श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महाराष्ट्र ही एक संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये मंदिरं बंद आहेत, भजन कीर्तन बंद आहेत, तरी माझी सरकारला एकच विनंती आहे की आपण लवकरात लवकर मंदिर खुली करा आणि भजन कीर्तनाला सुद्धा परवानगी द्या. कारण की आपण दारूचे दुकान चालू केलेले आहेत, मॉल चालू केलेले आहेत आणि लग्न समारंभाला सुद्धा आपण परवानगी दिलेली आहे. तरी माझी एकच विनंती आहे, आपण भजन कीर्तनाला सुद्धा परवानगी द्यावी आणि लवकरात लवकर मंदिर खुली करावी, एवढीच आमची अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्हा हिंगोली यांच्या वतीने आमची एवढीच मागणी आहे. सप्रेम जय हरी, जय महाराष्ट्र.